Good morning friends, Seema's life आहे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे शनिवार, तर आता सकाळी सकाळी टिफिनची तयारी चालली आहे. पण झालं असं ना, तुम्हाला सांगते, कालचा ब्लॉग जर का तुम्ही बघितला असेल ना, तर मी कालच्या ब्लॉगमध्ये बोलली होती की मी काल TV बघत बसले. माझा जो फेवरेट शो आहे ना कपिल शर्मा यांचा, तर तो बघत बसले होते आणि त्यामुळेच मला झोपायला उशीर झाला. आणि उशीर झाल्यामुळे काय झालं, मी लेट उठले आज, कारण सकाळी बेल वगैरे लावलेली असते, पण कसं झालं ना की म्हटलं थोड्या वेळाने उठू, कारण लेट झोपल्यामुळे ना सकाळी पण थोडंसं आपल्याला डोकं जड होतं उठायला आणि असं फ्रेश नाही वाटत. म्हटलं उठूया, पण चक्क 6 वाजले होते आणि मग म्हटलं आता काय करावं टिफिनला, तर म्हणजे बिना टिफिनचं तर मी नाही पाठवू शकत राजला, कारण बराच वेळ त्याला क्लासमध्ये राहावं लागतं. त्यामुळे म्हटलं चला पटकन होणार असं काहीतरी करू. तर मस्त असा कांदा टोमॅटो कट करून घेतला आणि बटाटा होता तर तो किसून घ्यायचा होता मला आणि बटाट्याचा चिला वगैरे करूया म्हटलं, किंवा मग आपण त्याला धिरडं पण म्हणू शकतो. कोथिंबीर घेतली चांगली मूठभर, थोडीशी कसुरी मेथी घालायची, त्याच्याने छान टेस्ट येतो. म्हणून मी सगळ्या ह्याच्यात ना थोडी कधी पण काही करायला घेतलं की थोडीशी कसुरी मेथी घालते, म्हणजे ज्या पदार्थात चांगली चव लागेल असंच बरं का, नाही तर सगळ्या ह्याच्यात म्हणाल तुम्ही, तर असं काहीसं होऊन जातं. आणि ना म्हटलं चला आता इकडे थोडंसं पटकन तयारी करून घेऊया, कटिंग वगैरे करूया आणि करून घेऊया म्हटलं. तर बटाटा फक्त धुवून घेतला होता मी, वरचं साल काय त्याचं काढलं नाही. तर मग छोट्या जी आपली किसणी असते ना त्यानेच मी त्याला किसून घेणार आहे. आणि डाळीचं पीठ घेतलंय, हरभरा डाळीचं, त्यामध्ये आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि बेसिकचे मग इतर मसाले घालायचे आपल्याला त्यामध्ये. आणि आता TV बघायचं झालं ना तर बऱ्याच वेळा काय होतं ना की मुलांचंच टायमिंग ठरलेला असतो आणि त्यामुळे मला काही TV बघायला मिळत नाही. आणि ज्यावेळेस मला वेळ असतो दुपारच्या वेळी, म्हणजे मुलं क्लास किंवा कॉलेजमध्ये असले त्यावेळेस माझं काम असतं, मग त्यामुळे काम सोडून तर TV नाही बघता येणार. तर चला इकडे बटाटा किसून घेतला, टोमॅटो घातला, कांदा घातला, त्यानंतर कोथिंबीर घातली आहे, हळद घातली, लाल तिखट घालायचं आपल्याला, लसणाचं तिखट घातलं, लसूण मिक्स करून कुटून घेतलेलं तिखट आणि ओवा घातलेला आहे. त्यानंतर धणेपूड घातली होती, मीठ घातले आणि थोडीशी कसुरी मेथी घातली. पाणी घालायचं आपल्याला आणि चिमूटभर सोडा घातला तरी आपल्याला चालणार आहे. जर आपल्याला घालायचं असेल तर चिमूटभर सोडा पण आपण घालू शकतो त्यामध्ये. तर छान पाणी घालून असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे त्याचं. आणि याचंच की नाही आपण थालीपीठ सुद्धा करू शकतो बरं का. यामध्ये फक्त 2 पिठं अजून मिक्स करायची आपल्याला, एक बाजरीचं किंवा दादरचं पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ. तर याचे छान असे थालीपीठ पण म्हणतात, पण इतकं पातळ आपल्याला करायचं नसतं, मग त्यावेळेस थोडंसं घट्ट असं पीठ करून घ्यायचं आपण, म्हणजे थापता आलं पाहिजे आपल्याला ते. थालीपीठचं कसं असतं पीठ त्याप्रमाणे. तर इकडे आता पॅन ठेवलंय आणि त्यावर मस्त तेल टाकणार आहे आणि पसरून देणार आहे हे बॅटर. तर मस्त आपला चिला किंवा मग आपण हे म्हणू शकतो त्याला धिरडं. धिरडं थोडं बारीक असतं, मी थोडंसं हे असं जाडसर करणार आहे, कारण कसं आहे ना की राज काही गरम गरम खाऊ नाही शकणार आहे ते, तो 9:30ला त्याचं सुट्टी होते त्यावेळेस खात होतो, मग त्यामुळे ते जाडसर केलं ना की बरं पडतं आणि बारीक जर का केलं ना मग त्याचं जरा हे होऊन जातं, मऊ पडतं, म्हणून म्हटलं थोडं जाडसरच पसरवते. तर इकडे आता तेल टाकलं होतं पॅनवर, छान पसरून घेतलं आणि त्यानंतर हे बॅटर आपल्याला टाकायचं आहे.
आणि दोघं बाजूनी मस्त आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे ते. गरम गरम तर खूपच छान लागतं आणि गार होऊन सुद्धा टोमॅटो सॉस बरोबर मेयोनीज याच्यासोबत छान लागतं. तर इकडे आता म्हटलं चला ते त्याचं झालं एका बाजूला ठेवलं होतं म्हणजे दुसरं धिरडं करायला, तोपर्यंत म्हटलं गरम पाणी आपण करून घेऊया म्हटलं. तर गरम पाणी केलं आणि इकडे याचं धिरडं पण माझं चाललं एका बाजूला करणं. तर म्हटलं आज ना भाजी पोळी करायला वगैरे तर वेळ नाही आहे, तर म्हटलं आज साधंच देऊया. आणि तेच माझं आता चाललं होतं इकडे. तर टिफिन वगैरे मग पॅक करून घेतला मी रातचा. आणि त्यानंतर म्हटलं चला आता चहा वगैरे करूया म्हटलं. तर इकडे आता चहा करायला घेतलाय, तोपर्यंत ना शनिवार होता, म्हटलं चला थोडंसं स्किन केअर पण करून घेऊया. तर डाळीचं पीठ घेतलं इकडे आणि थोडंसं तांदळाचं पण पीठ घेतलंय मी, त्यामध्ये दूध घालायचं आणि ते एक फेस पॅक तयार करून घेते. तर तोच मी आता लावणार आहे. म्हटलं अर्धा तास लावून घेऊया आणि मग जाऊया म्हटलं आंघोळीला वगैरे. तोपर्यंत इकडे चहा पण झालेला होता. आणि आज की नाही पाऊस चालू आहे बरं का, सकाळपासून पाऊस चालू आहे अगदी. तर इकडे असं बघू शकताय, आता बारीक बारीक होता म्हणून तो व्हिडिओ दिसत नाहीये, पण सकाळी पण खूप गार वारं सुटलं होतं आणि पाऊस होता. आणि ना आता म्हणजे असं झालं की रोजच पाऊस यायला लागलाय, तर असं कंटाळा येतो. कुठली गोष्ट जास्त अति झाली ना की त्याचा कंटाळाच यायला लागतो. मग नंतर थोडा वेळ थांबला होता, म्हटलं चला बाहेर जाऊन येऊया. आणि आता आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली आणि मला बाहेर पण जायचं होतं. तर म्हटलं आधी आहो उठले होते त्यांच्यासाठी चहा वगैरे मला करायचा होता आणि तेच मी एका बाजूला आता ठेवून दिलेला होता चहा. आणि बाहेर यासाठी जायचं होतं, मला फुलं आणायची होती देवासाठी. तुम्हाला सांगते ना, मला ना आज एकादशीच वाटली होती की आजच उपवास आहे असं. तर मग नंतर मी बघितलं की कॅलेंडरमध्ये की अरे म्हटलं एकादशी तर उद्या आहे. मग म्हटलं ठीक आहे, आपल्याला आज ना देव पण स्वच्छ करून घ्यायचे म्हटलं. तर मग आली इकडे फुलं वगैरे घ्यायला, यांच्याकडे छान अशी फुलं मिळतात आणि फ्रेश असतात म्हणून मग घेतली. आणि इकडेच्या बाजूला बघू शकता इतके सुंदर गुलाबाचे फुलं होते ना, खूप छान होते. तर मस्त फुलांचा अगदी इथे सुवास होता आणि अगरबत्ती वगैरे सगळं मिळतं त्यांच्याकडे, देवपूजेचं सामान. त्यामुळे कधीही मी इकडेच येत असते. तर ते घेतलं आणि मग निघाले घरी. घरी पोचले आणि आज की नाही येतानाच आहोंची फरमाईश होती की आज काही उपवास वगैरे नाही आहे, तर अण्णांकडून इडली आणशील. म्हटलं ठीक आहे. मग येताना मी इडली वगैरे पण घेतली. मग म्हटलं चला आता देवपूजा वगैरे करून घेऊया म्हटलं, म्हणजे उद्या उपवासाचं मग काही गडबड होणार नाही म्हटलं. तर देव्हारा पण मला डीप क्लीन करूनच घ्यायचा होता. तर म्हटलं चला आता चांगलं स्वच्छ करून घेऊया, सगळी देवांची वस्त्र वगैरे बदलून घेऊया म्हटलं. आणि तेच माझं आता इकडे चाललेलं होतं. तर देव्हारा काढून घेतला. त्यानंतर ह्या समयावरती ज्या लावलेल्या समया ना त्यासुद्धा मला घासून घ्यायच्या होत्या. तर त्या पण काढून म्हटलं चला त्या पण स्वच्छ करून घेऊया. कारण कसं ना त्या याच्या असतात ना पितळाच्या, मग त्या थोड्याशा म्हणजे अशा हे होतात, पिवळ्या पडतात थोड्या दिवसांनी. जर एकदा घासून घेतल्या ना मग 15 दिवस महिनाभर काही टेन्शन नसतं त्यांना, त्या काही लगेच मग पिवळ्या पडत नाही. म्हटलं चला तेच आता इकडे देव वगैरे घासून घेते मी पितांबरीने. आणि इकडे गप्पा पण चाललेल्या होत्या माझ्या.
आणि कामही चाललेलं होतं. तर म्हटलं चला आता सकाळी सकाळी ना देवपूजा आवरून घेतली म्हणजे छान वाटतं म्हटलं. आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी. आज की नाही आमच्या दीदीचं पण कॉलेज नव्हतं, तर दीदी पण घरीच थांबणार होती. मग काही दोघांनी इडलीचा नाश्ता केला. इडली, वडे, मेंदू वडे असं काही ते देतात आणि त्यासोबत एक लाल चटणी असते, त्यानंतर एक हिरवी चटणी असते. तर माझं चाललं होतं इकडे मग देव्हारा सगळा काढून वगैरे स्वच्छ करून घेतला, क्लीन केला. त्यानंतर देव पण चांगले घासून घेतले आणि इकडे आता देव्हाऱ्यात म्हटलं लावून देऊया म्हटलं. तर ह्या समयानं स्वच्छ केल्यानंतर खूपच छान दिसतात आणि बाप्पांची त्यावर जी मूर्ती आहे ना ती तर एकच नंबर दिसते, मला खूपच आवडतात त्या. तर इकडे तुम्हाला दाखवतेच आता सगळे व्यवस्थित घासून घेतले आणि एवढ्या चैन होत्या त्यांच्या, पण मी ना देव्हाऱ्यात टांगण्यासाठी थोड्या मोठ्या चैन पण आणल्या, मग म्हणजे छान खालपर्यंत येतील म्हटलं त्या, अशा वरती जास्त खूप चांगल्या नव्हत्या वाटत. तर इकडे ही जी मूर्ती आहे ना विठ्ठल रुक्मिणीची, ती पण चांगली स्वच्छ धुवून घेत असते मी, कारण त्याच्यावर ना बारीक अशी डिझाईन आहे त्यामुळे त्याच्यावर धूळ बसते, तर त्यामुळे मग मी ती चांगली स्वच्छ करून घेते. आणि छान वाटतं ना असं प्रसन्न वाटतं देवघर वगैरे स्वच्छ केलं की. तसं तर रोजच देवपूजा होते, पण तशी वरच्यावर होत असते, असं पूर्ण डीप क्लीन काही होत नाही. त्यामुळे म्हटलं चला आज सगळं क्लीन करून घेऊया म्हटलं. त्यानंतर इकडे की नाही ही महादेवांची मूर्ती आहे. तर हे म्हणजे धूपदाणी येते, तर या ठिकाणी आपण धूप लावू शकतो वरती. आणि तेच असं धूप ज्यावेळेस पेटतं ना तर त्याचा जो धूर येतो असं महादेवांच्या ह्याच्यावर मूर्तीवर असा अभिषेक होतोय असं दिसतं ते. तर ते मी ऑनलाईनच मागवलं होतं आणि लावते मी कधीतरी, पण त्याचं स्पेशल असं धूप असतं, त्या धूपला खालच्या बाजूने असं छोटंसं होल असतं आणि त्यामुळेच ते त्याचा धूर खालच्या बाजूने येतो असं काही आहे ते. त्यानंतर मग हे बाप्पांची मूर्ती, नवशा गणपती बाप्पा आहेत ते, त्यांची मूर्ती आहे. तर देवाऱ्यात बघू शकताय तुम्ही. तर उजव्या बाजूला आणि इकडे आता देवपूजा वगैरे झालेली, छान फुलं वगैरे लावून दिले देवघरात. आणि त्यानंतर म्हटलं चला बाकीचा आता स्वयंपाक वगैरे करूया म्हटलं. इकडे आता देव्हाऱ्यात ह्या ज्या चैन बघताय तुम्ही, तर त्या ठिकाणीच मी मूर्ती ती लावून दिलेली असते. समया आहेत त्या म्हणजे. तर इकडच्या दोघं साईडला मी त्या थोड्याशा मोठ्या चेन घेतलेल्या होत्या आणि त्या वरती मग अटॅच केलेल्या आहेत आणि मग खालपर्यंत म्हणजे मला काढायला इझी पडेल, प्रत्येक वेळेला वरती चढून मला काढायची गरज नाही पडत, त्यासाठी ते तसं ॲडजस्ट केलेलं आहे मी. आणि मग छान वाटतात त्या, कारण ज्यावेळेस मी लावल्या होत्या ना तर खूप उंच येत होत्या त्या, मग तशा काही त्या चांगल्या वाटत नव्हत्या. तर म्हटलं चला असं काहीतरी ॲडजस्ट करूया. आणि आता देवपूजा झालेली आहे आपली, दिवा वगैरे लावला, धूप लावला, त्यानंतर फायनल असं काही दिसतंय बघा देवारा आणि देवघर किती प्रसन्न असं वाटतं ना. तर चला म्हटलं आता इकडे आता किचनमध्ये जाऊया. तोपर्यंत आमच्या दीदीची फरमाईश होती की इडली वडा तर खाऊनच झालेला होता, पण मला असं काय म्हणतात त्याला क्रेविंग होते कसली, तर शिरा खायची.
तर म्हटलं बाबा तुमचं चांगलं आहे, गाडीचं काम नाही आणि क्षणभर काम पण नाही असं होतं. म्हणजे कधी कधी ना मला मला जवळजवळ 1-1.5 तास लागला होता देवघर साफ करायला आणि त्याच्यानंतर आता स्वयंपाकाची वेळ झाली होती माझी आणि त्याच्यातच ह्या मॅडमला खायचा होता शिरा. तर मग म्हटलं असं चालणार नाही अजिबात. तर ती म्हटली की अरे मला खूपच क्रेविंग होते मम्मी, करून दे. तर म्हटलं ठीक आहे चला, जेवणासोबत पण होईल म्हटलं. मग थोडासा जास्तच करायला घेतला. रवा छान असा साजूक तुपात भाजून घेतलाय मी, चांगला रंग येईपर्यंत. आणि त्यानंतर मग साखर घालणार आहे. तर साखर घातल्यानंतर एका बाजूला गरम पाणी किंवा दूध आपण जे काही घालतो ते आपण गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे गरमच करून घालायचं आहे. तर घातलं आणि थोडंसं तूप जास्त घातलं ना की छान असा प्रसादासारखा शिरा होतो आपला. तो तिला दिला. त्यानंतर म्हटलं चला आता स्वयंपाक करूया. आणि आज की नाही मटकीची भाजी करणार होती. तर मटकीच्या भाजीसाठी ना स्पेशल असा मसाला आणला होता बरं का आहोंनी. आणि या मसाल्याने ना खूप छान अशी मटकीची भाजी होते. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, मिसळचा मसाला आहे तो स्पेशल. आणि आपण त्याच्याने मिसळसुद्धा करू शकतो. मिसळ पाव जे असतं ना, आपण पावसोबत खातो ती मिसळ. तर या ठिकाणी आता त्यांनी म्हटलं की 7 ते 8 लोकांसाठी हा मसाला आपण वापरू शकतो, म्हणजे 7 ते 8 जणांच्या भाजीसाठी किंवा मिसळसाठी वापरू शकतो असं म्हटलंय. तर म्हटलं आम्ही तर आता 4 जण आहे, तर यातनं मी आता थोडासा काढून ठेवणार आहे आणि बाकीचं मग टाकणार आहे. तर इकडे दाखवते तुम्हाला बघा, या ठिकाणी सांगितलं त्यांनी 7 ते 8 लोकांसाठी आहे म्हणून. तर म्हटलं चला वापरून बघूया. तर तेच आता माझं चाललेलं होतं. एका बाजूला ना मी मटकी टाकली होती शिजवायला, मिक्स म्हणजे उसळ, आणि तीच आता मी करणार होती जेवणात. तर म्हटलं काढून घेऊया म्हटलं, आपल्याला जेवढा टाकायचा आहे ना भाजीत तो मी वाटीतच काढून घेणार होते. तर मसाल्याला ना खूप छान असा सुगंध होता बरं का. अगदी म्हणजे पाऊच मी ज्यावेळेस फोडलं ना तर खूप छान असा सुगंध होता मसाल्याला. म्हटलं चला छानच होणार आहे आज भाजी. आणि मी पहिल्यांदा ट्राय करत होते, तर म्हटलं बाकी काही दुसरं तिखट वगैरे घालायची आपल्याला काहीच गरज नाही आहे, सगळं त्यामध्ये असतं. आणि आता एवढा घेतलेला आहे आणि एवढा मी राहू दिलेला आहे. तर म्हटलं चला कशी होते भाजी बघूया. तर कारण ना थोडंसं तिखटच आमच्याकडे खाल्लं जातं भाज्या वगैरे, त्याच्यामुळे थोडा जास्तीचाच घेतला मी आणि एवढा मी राहू दिलेला आहे. तर म्हटलं बघूया आता. आणि इकडे आता मटकी पण शिजत आलेली माझी. म्हटलं चला आता फोडणी वगैरे देऊया म्हटलं. तर एका बाजूला मी कांदा टोमॅटो कट करून घेतलेला होता आणि तेलमध्ये टाकलं जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो. त्यानंतर तो मसाला पण घालून दिला आणि मी यामध्ये खोबरं घातलंय. थोडासा घट्टपणा येईल म्हटलं, कारण मला माहिती आहे की कांदा टोमॅटोने एवढा काही घट्टपणा येत नाही, कारण वाटणच नाही ना त्याला, त्यामुळे म्हणून म्हटलं खोबरं मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. छान असं वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे ते. कांदा टोमॅटो आणि मसाला घातलेलं वाटण, त्यानंतर खोबरं पण घातलं होतं आणि त्यानंतर मग शिजवलेली मटकी घालायची आहे आणि आपल्याला पाहिजे तेवढा रसा आपण करू शकतो. मस्त इकडे आता मटकी आपली शिजत आली आहे, छान उकळी आली, कोथिंबीर घातली, मस्त गरमागरम मटकी रेडी झाली. त्यानंतर दुपारी जेवण वगैरे केले आणि आमच्याकडे दिवसभर पाऊस चालू होता, दिवसभर अगदी. आणि दिवसभर पाऊस चालल्यामुळे इकडे की नाही एक झाड असं कोसळलं होतं.
आम्हाला पण दुपारीच दिसले ते बाल्कनीत आल्यानंतर आणि तरीसुद्धा बारीक बारीक असा पाऊस चाललेलाच होता आणि मोठीच अशी फांदी पडलेली होती रस्त्यावर आणि रस्ता पूर्ण असा ब्लॉक झालेला होता. तिकडच्या गाड्या तिकडे आणि इकडचे इकडे असं झालेलं होतं. आम्हाला तर काही प्रॉब्लेम नव्हता, कारण बिल्डिंगच्या समोर काही तसं नव्हतं, आम्हाला रस्ता मोकळा होता. पण म्हटलं हे बरंच नाही ना, म्हणजे टू व्हीलरला वर वगैरे कोणी जाणार येणार असलं आणि त्यांच्या अंगावर पडले असतं तर प्रॉब्लेमच झाला असता. तर पावसाचा एवढा काही कहर झालाय ना आता, म्हणजे वैताग येतो. कुठलीही गोष्ट अति झाली ना की त्याचा एकदम त्रासच व्हायला लागतो. तर म्हटलं ठीक आहे, आता पाऊस आला तरी प्रॉब्लेम, नाही आला तरी प्रॉब्लेम, असं होतं आपलं. तर मग संध्याकाळी हे ट्री कटिंगवाले आले होते आणि त्यांनी मग ते 1-1.5 तासाच्या चांगल्याच म्हणजे 1-1.5 तासानंतर एवढा वेळ घेतल्यानंतर ते कुठे रस्ता मोकळा झाला. त्यांनी सगळं व्यवस्थित हे केलं, कटिंग वगैरे करून आणि मग नेलं. म्हटलं चला, आज बऱ्याच दिवसानंतर ना मला हे गुल्लळ मिळालं होतं. एका हॉटेलमध्ये गेलो होतो, त्यात दही वगैरे मिळतं. तर तेच म्हटलं मी घेऊन आले होते आणि म्हटलं चला याचं काहीतरी करता येईल म्हटलं. तर आज वेळ मिळाला आणि मला दिसले ते, म्हटलं चला बऱ्याच दिवसानंतर काहीतरी करायला घेतलंय तर करूया म्हटलं. पण पूर्ण काही झालं नाही, ते नेक्स्ट व्लॉगमध्ये किंवा शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकेन मी काय केलं ते. तर आता फक्त ब्लॅक कलर करून त्याला ठेवणार आहे मी वाळायला आणि काय केलं ते तुमच्याशी तर शेअर करणारच आहे. तर चला म्हटलं बऱ्याच दिवसानंतर काहीतरी करायला घेतलेलं आहे, तर बघेल आता काय करायचं त्याचं आणि तुम्हाला दाखवेलच शॉर्ट्समध्ये वगैरे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि चॅनलवर तुम्ही जर का नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.